श्री स्वामी समर्थ स्वामी सेवेकरांनो, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनल स्वामी सेवेकरी संकेतमध्ये नवीन एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर खूप जणांचा प्रश्न असतो, शिक्षण पूर्ण होईल का, कोर्स कोणता घ्यावा, शिक्षणात खूप अडथळे येत आहेत, तर त्यासाठीची आजची ही सेवा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे, अकरा माळी हा जप करायचा आहे. त्याचप्रमाणे तीन अध्याय क्रमशः श्री स्वामी चरित्र सारामृतचे वाचायचे आहेत. ते कसं वाचायचं आहे, तर ती पोथी जी आहे ती तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, तो ग्रंथ, ती एकवीस अध्यायाचा ग्रंथ आहे. तर त्याचप्रमाणे आज गुरुवारी तीन वाचायचे, शुक्रवारी तीन वाचायचे, शनिवारी तीन वाचायचे, अशाप्रमाणे तो ग्रंथ वाचत वाचत जाऊन बुधवारी एकवीस अध्याय कंप्लीट होतात. त्यानंतर काय करायचं, गुरुवारपासून परत तीन अध्याय, अशाप्रमाणे एक ते तीन, तीन ते सहा अशाप्रमाणे आपल्याला वाचायचे आहे. त्याचप्रमाणे आपल्याला एक ग्रंथ दिसत असेल नित्यसेवा नावाचा, या ग्रंथामध्ये श्री स्वामी स्तवन, त्यानंतर स्वामींची एक माळ घ्यायची आहे, त्यानंतर श्री गणपती अथर्व शीर्ष आणि श्री सरस्वती स्तोत्र हे एक एक वेळा घ्यायचं आहे आपल्याला. तर हे घेतल्याने तुमच्या मुलाच्या शिक्षणामध्ये कोणताही अडथळा हा येणार नाही, त्याचप्रमाणे शिक्षण निर्विघ्नपणे पूर्ण होईल आणि त्याला जॉबही नक्कीच लागणार आहे. ही सेवा तुम्ही नक्की करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. भेटू आपण पुढच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.